हिंगोली जिल्ह्यातील गोर बंजारा समाज बांधवांची बैठक अतिशय उत्साहात संपन्न. आज शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे हिंगोली जिल्ह्यातील गोर बंजारा समाज बांधवांची बैठक अतिशय उत्साहात संपन्न झाली. या बैठकीसाठी विविध तांड्यांतून व शहरातील आपले समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर 350वी शहीदी समागम निमित्त हजूर साहब नांदेड येथे बंजारा, लाबणा, शीख, शिकलकरी, सिंधी, मोहियाल या समाजाचा भव्य महामेळावा येत्या नोव्हेंबर महिन्यात संपन्न होणार आहे. याच मेळाव्याच्या प्रचार, प्रसारण व मार्गदर्शनानिमित्त बंजारा समाज भूषण रामेश्वर भाऊ नाईक, कक्षप्रमुख, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व आपले धर्मगुरू रामराव महाराजांचे उत्तराधिकारी धर्मगुरू बाबूसिंग महाराज, धर्मगुरू सुनील महाराज, धर्मगुरू कबीरदास महाराज, धर्मगुरू शेखर महाराज, धर्मगुरू जितेंद्र महाराज, धर्मनेता माननीय किसनभाऊ राठोड, माननीय जगदीशभाऊ सकवान इत्यादी आपल्या जिल्ह्यातील गोर बंजारा समाज बांधवांना भेटण्यासाठी व मार्गदर्शन करण्यासाठी दिनांक 7 सप्टेंबर रोजी येणार आहेत. या वरील सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली बंजारा, लाभाना, शीख, शिकलकरी, सिंधी, मोहियाल समाजाचा महामेळावा संपन्न होणार आहे. याच महामेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी आज सर्व समाज बांधवांनी एकत्र बसून नियोजन केले. Maharashtra News Live मुंबईसाठी योगेश जाधवसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, कळमनुरी, हिंगोली.
आज हिंगोली जिल्ह्यातील सकल बंजारा समाजांना इथं रेस्ट हाऊस येथे आम्ही सगळे एकत्रित जमलो होतो. हिंद की चादर गुरु तेग बहादूर शहीदी समागम निमित्त बंजारा, लबाना, शीख, शिकलकरी, सिंधी, मोहियाल या समाजाचा फार मोठा महामेळावा हजूर साहब नांदेड येथे येत्या नोव्हेंबरमध्ये संपन्न होणार आहे. त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिनांक 1 रोजी या इथं हिंगोलीमध्ये आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख आदरणीय रामेश्वर भाऊ नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे बंजारा समाज, बंजारा, लबाना, शीख, शिकलकरी या समाजाचा महामेळावा हिंगोली येथे पण संपन्न होणार आहे. यामध्ये आशीर्वादरूपी मार्गदर्शन करण्यासाठी इथे आमचे धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज, धर्मगुरू सुनील महाराज, धर्मगुरू कबीरदास महाराज, धर्मगुरू शेखर महाराज, धर्मगुरू जितेंद्र महाराज हे हिंगोली जिल्ह्याला येणार आहेत. 1 तारखेचा कार्यक्रम आमच्या इथं फार मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही सर्व समाज बांधव इथं वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळे काम करणारे, वेगवेगळ्या तालुक्यातील वेगवेगळ्या तांड्यातून इथे या ठिकाणी आम्ही जमलो आणि हा कार्यक्रम येणारा 1 तारखेचा व्यवस्थितरित्या पार पाडू असं सर्वजणांनी इथं संकल्प केलेला आहे.